सोलापुरातील एस टी महामंडळाच्या मेकॅनिक विभागाचे कर्मचारी तथा नामवंत कलावंत सुरेश बिराजदार यांनी श्रावण मास आणि एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या मंदिरात मनोहारी रंगावली साकारली. बिराजदार हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील रहिवाशी असून त्यांना समाज प्रबोधनपर रांगोळी काढण्याची आवड आहे. गत अनेक वर्षांपासून ते रांगोळीच्या माध्यमातून आपली सेवा बजावित आहेत. वीर जवान तुझे सलाम व स्वदेशी वस्तू वापरा असा संदेश रांगोळीद्वारे देण्यात आला आहे.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त श्री सिद्धरामेश्वरच्या सभागृहात मंडपात रांगोळी ऑपरेशन सिंदूर हे रांगोळी साकारण्याचा मी विचार केला. त्यानुसार मी आज ऑपरेशन सिंदूर हे रांगोळी घातलेली आहे आणि राज्य सरकारने आवाहन केलेलं आहे की स्वदेशी वस्तू वापरा. या रांगोळीच्या माध्यमातून मी जनतेला हे सांगू शकतो की बाबा आपण स्वदेशी वस्तू वापरावे, एवढीच विनंती करतो.
बिराजदार यांना सदरची रांगोळी काढण्यासाठी पंधरा किलोची रांगोळी लागली आहे. कमी कालावधीत त्यांनी ती रेखाटली आहे. मांगल्याचे प्रतीक असणारी रांगोळी काढण्याचे व्रत आपण जीवनभर जोपासणार आहोत अशी भावना कलावंत सुरेश बिराजदार यांनी बोलून दाखवली.
मी गेले सतरा अठरा वर्षापासून सिद्धेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात स्वखर्चाने सेवा करत असतोय. रांगोळी काढण्याचा हेतू रांगोळीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणं हा माझा एक छंद आहे. रांगोळी प्रत्येक घरासमोर राहणं रांगोळीचं मांगल्य आहे. आपण रांगोळी बघितल्यानंतर लहान मुली घरासमोर रांगोळी काढतील त्याचं एक मी व्रत पत्करलेलं आहे. रांगोळी आज काढायचं पंधरा ऑगस्ट निमित्ताने पहलगामवर जे हल्ला झालेला आहे, आपल्या देशाने जे त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे, त्याच्या वीर सैनिक जवान आपले त्यांच्यावर मात करून जे जिंकलेले आहेत त्या जवानाच्या पिथ्यात मी रांगोळीच्या माध्यमातून त्यांचे अभिनंदन करण्यासाठी मी रांगोळी घातलेलं आहे. दुसरी गोष्ट, अमेरिकेने आपल्यावर टॅरिफही वाढलेला आहे. त्या टॅरिफमुळे आपण सर्वजण रांगोळीच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपण स्वदेशी वस्तू वापरावे, हीच माझी विनंती आहे. ती बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत रांगोळी काढलेली आहे. साधारणतः पंधरा किलो रांगोळी गेलेली आहे. मी एस टी महामंडळामध्ये मेकॅनिक म्हणून काम करत असतो.
सर्व्हिस करून.
मला हे गेल्या पंधरा वीस वर्षापासून छंद आहे. मी पहिला गावातनं घरापासून सुरुवात केली, त्यानंतर असंच सुरुवात करत करत मी मंदिरात चालू केलेलं आहे रांगोळी.
बिराजदार यांच्या या अभिनव उपक्रमाचं सिद्धेश्वर भक्तगणांनी कौतुक केलं आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.